वणी खुर्द येथे अवैध दारू विक्री जोमात, राज्य उत्पादन शुल्कचा कानाडोळा, महिलांनी गाठले पोलीस ठाणे. दिंडोरी तालुक्यातील वणी खुर्द येथे अवैध दारू विक्रीचे पोळ उठले असून गावात नऊ ठिकाणी अवैध दारू विक्री सुरू आहे. येथील महिलांनी थेट राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या नाशिक कार्यालयात जाऊन दारूबंदीची मागणी केली. तसेच दिंडोरी पोलीस ठाणे गाठत पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांना निवेदन देत दारूबंदी करण्याची मागणी केली. गावातील अनेक तरुण दारूच्या आहारी जाऊन आपल्या जीवाला मुकले आहेत. दारूमुळे अनेक महिलांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. गावातील दारू विक्री बंद करण्याच्या मागणीसाठी अनेक वेळा निवेदने देण्यात आली, मात्र त्याची दखल घेण्यात आली नाही. यामुळे आक्रमक झालेल्या महिलांनी नाशिक येथील राज्य उत्पादन शुल्क विभागात जाऊन कैफियत मांडत रोष व्यक्त केला व दिंडोरी येथे पोलीस ठाणे गाठत दारूबंदीची मागणी केली. यावेळी सरपंच आशा रेहरे, सोनाली धुळे, वंदना बोरसे, लक्ष्मी शेवरे, भारती चव्हाण, शकुंतला शेवरे, सीमा भोसले आदींसह महिला उपस्थित होत्या. यावेळी शंभर महिलांच्या स्वाक्षऱ्या असलेले निवेदन देण्यात आले. दारूचे बॉक्स येतातच कुठून? दिंडोरीच्या पश्चिम भागात दारू विक्रीची दुकानेच नाही, तरीही अवैध दारू विक्री करणाऱ्यांकडे दारूचे बॉक्स येतातच कसे? राज्य उत्पादन शुल्क विभागाने दुकानदारा बॉक्स विक्रीची परवानगी दिली तर नाही ना, असा प्रश्न यावेळी महिलांनी उपस्थित केलाय. दारूबंदी करण्याच्या गावाने ठरविले आहे. दारू विक्री करणाऱ्यावर कारवाई केली जाईल. यापुढे गाव परिसरात दारू विक्री होणार नाही याची दक्षता घेतली जाईल, असे आश्वासन पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी दिले. आज दिलेल्या निवेदनावर कारवाई झाली नाही तर सर्व नागरिक उपोषणाला बसण्याचा इशारा देखील दिला आहे.